भाजपचे आमदार परिणय फुकेंनी आता एक एजंट बॉम्ब फोडलाय. होय, विधानसभा अधिवेशनामध्ये प्रश्न लावण्यासाठी, लक्षवेधी लावण्यासाठी नेत्यांच्या एजंट्सकडून व्यवहार होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. फुकेंनी याच संदर्भातील ऑडिओ क्लिपही सादर केली. विधानसभेमध्ये प्रश्न का लावायचा नाही, प्रश्न लावल्यावर काय होईल या संदर्भातही धमक्या या ऑडिओ क्लिपमध्ये ऐकायला मिळत आहेत. फुकेंच्या या एजंट बॉम्बनं आता खळबळ माजली आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इंडस्ट्री असणार माहेश्री. काल या संदर्भातला प्रश्न एल क्यू खालच्या सभागृहात विधानसभामध्ये मांडण्यात आलेला आहे. त्या प्रश्न मांडण्याच्या दिवसाच्या दोन दिवसाआधीचे काही ऑडिओ क्लिप, काही फोनवरच्या संभाषणाच्या, काही त्या या राईस मिलर्सच्या ऑफिसमध्ये काही एजंट टाईपचे जे लोक आहेत जे हे प्रश्न का लावायचं नाही किंवा लावल्यावर काय होणार किंवा अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आहे. ते मी आज माननीय गृहमंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भातली सूचना दिलेली आहे.
गरीब कुटुंबांना जे तांदूळ जाते ते निकृष्ट दर्जाचं जातं आणि ह्या बाबतीमधले कुठलीही हलगर्जी ही सहन केली जाणार नाही. कुठल्याही राजकीय पक्षाचे कोणी असू द्यात, त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल. आणि जर का अशा पद्धतीने कोणी ब्लॅकमेल करत असेल, कोणी ह्या जो काही अपव्यवहार चाललाय त्याचा कोणी गैरफायदा घ्या घ्यायचा प्रयत्न करत असेल, त्यांच्यावरती देखील कडक कारवाई ही केली जाईल.
दरम्यान संबंधित ऑडिओ क्लिप मुख्यमंत्री फडणवीसांकडे दिल्याची माहिती आमदार परिणय फुकेंनी साम टीव्हीला दिली आहे.
धान घोटाळ्याच्या नावावर कुठंतरी मोठा गैरव्यवहार होत असल्याचं जे आहे विधान परिषदेमध्ये मांडण्यात आलं. माजी मंत्री.
राईस मिल्सच्या विरोधात ही लक्षवेधी लावण्यात आली होती आणि त्या लोकांना सांग सांगण्यात आलं होतं की लक्षवेधी किंवा एल ए क्यू ना लावण्याकरता यांच्याकडनं या राईस मिलर्सकडनं पैशाची मागणी केली होती आणि त्या राईस मिलर्सला धमकावण्यात आलं होतं. आणि या संदर्भातले ऑडिओ क्लिप आणि व्हिडिओ क्लिप्स माझ्याकडे आहे आणि मी ते काल या लक्षवेधी लागण्याच्या आधीच माझ्यापर्यंत आली होती. ही या लक्षवेधीचं सगळे जे ऑडिओ क्लिप्स आणि व्हिडिओ क्लिप्स हे माननीय फडणवीस साहेबांकडे मी दिलेले आहेत आणि ते निश्चितच याच्यावर कारवाई करणार.
तर परिणय फुकेंनी काय आरोप केले तेही पाहूया. विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून आर्थिक व्यवहार, लक्षवेधी लावून कारवाई करू अशी राईस मिल्सना धमकी दिली जाते. राईस मिल बंद करू जेलमध्ये टाकण्याच्याही धमक्या दिल्या जातात. विरोधी पक्षातील आमदार आणि त्यांच्या जवळचे कार्यकर्ते यात सहभागी आहेत. एजंट सोबतच्या कॉलची ऑडिओ क्लिपही विधिमंडळात सादर करण्यात आली आहे. दरम्यान अशा चिल्लर लोकांवर मी प्रतिक्रिया देणार नसल्याचं परिणय फुकेंच्या आरोपांवर Nana Patole प्रतिक्रिया देताना म्हटलंय.
मला त्या विषयावर आत्ता बोलायचं नाही, तो माझा विषय पण नाही आहे. त्याच्यामुळे या अशा चिल्लर लोकांच्याबद्दलची प्रतिक्रिया मी काही देणार नाही. त्याच्यामुळे वरच्या सभागृहामध्ये त्यावरची प्रतिक्रिया आमचे विरोधी पक्षाचे आमदार देतील.